गुड मॉर्निंग मित्रांनो, Ravi Karandeekar म्हातोबाच्या टेकडीवर फिरतोय. आज जरा वेगळा फिरतोय. नेहमी टेकडीवरून घरी जाताना जे मी दोन व्हिडिओ बघतो ते आज मी टेकडीवर फिरतानाच बघत होतो. काय करणार यार, उद्या 4 तारीख आहे, आज 3 तारीख आहे, डोक्यामध्ये एकच विषय चाललेला आहे. तर त्यामुळे सकाळी सकाळी टेकडीवर फिरताना भाऊ तोरसेकरांचा व्हिडिओ बघितला, प्रदीप सिंग आपका अखबार त्यांचा व्हिडिओ बघितला. बघितला म्हणजे बघितला नाही, ऐकला, कारण त्यांचे व्हिडिओ ऐकण्याचे सारखे असतात. तर जे मी दररोज टेकडीवरून घरी जाताना ऐकतो ते मी आज टेकडीवर फिरताना ऐकले. कारण एकच डोक्यात एकच विषय आहे. कुठला?